बरं आहे का?
नाही, हे मणका दुखतंय.
मणका.
तिथून काढणार.
रुपाली बाळासाहेब मुलगे.
रुपाली बाळासाहेब. हात बंद झाले का बघ दुखायचे लगेच. काय वाटतं सांग लगेच.
बंद झाले.
कमी झाले का? अजून कुठं दुखतं सांगा. हात डायरेक्ट 100% बंद होतील बघ. खाली वर कर पूर्ण नवे होतात.
मणका दुखायला.
पहिले हात झाले का बघ.
झाले.
तेव्हा मणका बंद झाला दुखायचं बघ. dattaguru तुझ्या हृदयात बसलेले. खाली बाग लगेच कमी होईल. मणका थोडा तिरपा तिरपा आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
फक्त दुखतो. खाली वाकून बघ, बंद झाला दुखायचा.
हातापायाचे सांधे दुखायले.
तुम्ही गप बसा आता. मणका दुखायचं बंद झाला बघ.
झाला.
झाला का? म्हातारा माणसासारखा हात टेकून उठायची काही टायमाला ती का नाही? जेव्हा दोन्ही हात डोक्यावर ठेव, गुडघे दुखतात ना नाही, हात टेकून उठावं लागत ना तुला. उठ बसा काढ, दुखायचे बंद झाले बघ. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. हृदयामध्ये बसून शरीरामध्ये जी काही पीडा आहे सर्व पीडा शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली. हलकं झालं का शरीर सगळं? दुखायचं बंद झालं का?
हो.
Dattadham sarkar की.